आज मी तुम्हाला दाखवणार आहे सगळा आमचा भाजीपाला किती आणलाय त्यांनी ते दाखवणार आहे.
One two three four five six seven.
ही कोथिंबीर आणली बरं का. परत ही करडीची भाजी, करडीचीच आहे का? हा करडीचीच आहे बघा. कशाची आहे सांगा भाजी. अयो काय झालं काय की. आणि आता ही पिशवीत एवढं सगळं माळवा मी खाली होते आता. आणि माहीनं बघा हो का ही आणले, माही पण गेलती बाजारात. बघा आमचं माळव, एवढं माळवं आणलं माहीच्या पप्पानं. ह्याच्यात लसूण आणलाय, एवढा लसूण आणलाय बघा. सोड ग ही माही. काय काय आणलं बघा. शिमला मिरची माहीला आवडती, भेंडी पण माहीला आवडती, बटाटी, टमाटो, कांदा, हिरवी मिरची, इकडं कोथिंबीर आहे, भाजी आहे करडीची, इकडं केळं आणल्यात. एवढं माळवं आणलंय. आता हे मला सगळं नीट ठेवायचंय बघा. आता मी सगळं नीट ठेवते.
नाही खुलत
हे कांदा खराब पण टाकलं का ग त्या बाईनं? जास्त खराबच टाकले ते.
पप्पानेच घेतलं.
पप्पा असंच करतात आणताना माळवं.
हिरव्या हिरव्या
लसूण लय आणला गो. हो की असं काय मेलेलं बी टाकतात का लसूण?
माणसानेच टाकलं.
कसा टाकलाय? हो निम अर्धा तर मेलेलाच टाकलाय. हो मेलेलाच निम अर्धा लसूण आहे ह्याच्यात. लसूण आणलाय त्यांनी भाजीला. कांदा खराब खराब हो, दोन कांदा तर आत्ताच खराब निघलं.
टमाटो, कांदा, ही भेंडी,
थांब कांदा चांगलं चांगलं बाजूला काढू.
ही मिरची, याहू डाळ करणार.
बटाटे एका साईडला काढ, सगळं माळवं एका एका साईडला काढून ठेव.
हे ढोबळी, माय फेवरेट ढोबळी मिरची.
मला कांद्याचा तर भरवसाच वाटत. त्या दिवशी तर मला वा
तिकडं काय दाखव किती कढई कोथमीर
दाखवलंय की मी. मला आहे ना त्या दिवशी ती कांदा खराब झालता, मला सगळं खाल्लेलं बाहेर आलं, खाल्लेलं सगळं बाहेर आलं झालं मला माझं मलाच किती बेकार वाटलं ते.
केळा मी खाल्ले दोन.
भुलाऊंगी कैसे.
कुठे गेला माझं माझं
कर बंद आता व्हिडिओ. हवा कसा आहे?
दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
दोनशे ऐंशी.
अर्धा किलो देऊ का? अर्धा
दोनशे दोनशे ऐंशी
अर्धा अर्धा कमी करते, अर्धा द्या.
घ्या की.
कमी करते ते. कमी करा म्हणा, पैसे करते.
गेल्या वेळेस न्यायला इथनंच.
तेच की.
अहो उलट मला यूट्यूबवर काय म्हणलं माहितीये का, तर मी खास एका कमेंटसाठी इथला थोडासा व्हिडिओ घेतलाय बरं का. कारण त्या ताई मला म्हणत होत्या की तुमच्या इकडं एवढा महाग खावा आहे, इडी बिडी झाली काय, डोक्यावर पडली काय, अशा मला म्हणल्या होत्या. तर आमच्या इकडं खवा दोनशे ऐंशीच रुपये किलो आहे. कुणाला पाहिजेल असेल तर सांगत जावा. महाग नाही जास्त खवा, बाकीकडं जास्त महाग आहे वाटतंय खवा, तर आमच्या इथं नाही खवा महाग, दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. जे आहे तेच मी सांगितलं तुम्हाला, त्यात लबाडी काहीच नव्हती, जे खरं होतं तेच बोलले. तर त्यांना वाटलं की जास्त महाग आहे आणि अशी का सांगते ही येड्यावानी. इथं बसा खवा घेऊन, इथं बसा, ठेवू नका फ्रीजमध्ये. ए थांब की दाखव की पुढं पुढं दाखव, पुढं दाखव. आता ही खवा आपण किती आणलाय सांगा. मी हो का इथं थोडंसं हे केलंय, माहीला मला ह्याच्या पोळ्या करायच्यात आणि म्हणतात राहिलेलं तर गुलाबजामुन करून टाक. तर आपण ही खवा कसा किलो आणलाय सांगा,
एक
कसा किलो आणलाय ह्यो खवा?
दोनशे ऐंशी रुपये.
हा मोठ्याने सांगा.
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी.
हां दोनशे ऐंशी रुपये किलो खवा आणलाय ह्यो. आणि एका ताईनं मला कमेंट टाकली होती, मी तिथला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते, जिथला जिथं मी खवा घेतला ना तिथला पण व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
फुलपत्र
तिथलं एक पोरगं पण म्हणलेलं आहे. आता ह्याच्या मला पोळ्या बनवायच्यात माहीसाठी शाळेच्या डब्याला, म्हणून मी एवढंच हे केलंय, बाकीचं ठेवलंय तसंच. ही हे असंच ठेवलंय बाकीचं. माहीला चहा देते मी अगोदर. पकड कुठं गेली माझा तवा, ही तर तापाय लागला. आणि तवा मी स्वच्छ कसा केला ती पण तुम्हाला दाखवते.
फुलपत्र नाही करावं.
अय्यो तुमचा रोजचा तवा सुद्धा घाण होणार नाही चपात्या जर तुम्ही तशा पद्धतीने केल्या तर. आणि कशा करायचं काय करायचं ते तुम्हाला नक्कीच सांगणार. रोज तुमचा तवा एवढाच स्वच्छ आणि एवढाच क्लीन दिसणार तुम्हाला. तवा किती क्लीन आहे बाबा. एवढं हे केलंय, पीठ मळून ठेवलंय मी. आता मला आहे का नाही हे करायचंय. तर मी खोटं बोलत नाही बरं का, खोटं बोलत नाही मी, जे खरं आहे तेच खरं आहे. खोटं बोलून काय होणार आहे मला, मला काय खोटं बोलून मला काय भेटणार आहे सांगा, मला काहीच भेटणार नाही. म्हणून मी कधी नाही खोटं बोलत आहे, कारण असल्या बाबतीत काय खोटं बोलायचं, जे आहे ते आहे. आणि जास्त घेतला तर थोडंसं कमी करून पण भेटतो, पण आम्ही अर्धाच किलो आणतो दरवेळेला, कारण की संपवतो पटकन, म्हणून अर्धाच किलो घेऊन येतो.
पकड
तर खोटं नाही बोलले काय नाही. तर एक ताई मला म्हणत होत्या काय इडीबिडी झालीस का काय, आमच्या इकडं किती खवा महाग आहे. तर आमच्या इकडं महाग नाही खवा, आमच्या इकडं दोनशे ऐंशीच रुपये किलो आहे खवा, एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. आणि मी माळशिरसला गेल्यापासून आता आणते, आता जाते ना मी सारखी, आता कालच जाऊन आले मी.
पकड
तर त्यासाठी धरपकड, हां एवढा उशीर पकड पकड करत या. मी कालच जाऊन आले माळशिरसला, म्हणून येताना घेऊन आले. आणि मग त्यासाठी महत्त्वाचं ते कमेंट बघूनच मी तिथला थोडा शॉर्ट व्हिडिओ घेतला, एक एक मिनटाचाच आहे व्हिडिओ, तुम्ही बघा ती पोरगं काय म्हणतंय ती. घेते आता मस्तपैकी खाव्याच्या पोळ्या करून. कुणीतरी माझा व्हिडिओ काढल आता, बघा काढल म्हणल्यावर काय म्हणतात आता. काढताल का व्हिडिओ, काढताल का? अशी तोंड यांची बंद होत्यात व्हिडिओ काढा म्हणलं की. काढताल का? काढशील का तू? तुम्ही काढताल का?
मी काढणार की.
मग एवढा उशीर मग कोणाला म्हणलं?
कोणाला मला म्हणतीस काय? मला वाटलं पोरीलाच म्हणतीये.
आता हे व्हिडिओ काढणार माझा. आता मी ह्याच्यात खव्यात काय काय टाकलं माहिती आहे का? साखर टाकली आणि ह्याला सगळं पाणी ह्याचं आटूस तर म्हणजे सगळा पातळ आहे ते आता एकदम घट्ट झाला आहे पेड्यासारखा.
इलायची.
ह्याचं पेढं जरी मळलं ना म्हणजे केलं तरी होतंय चांगलं.
एक पेढा की करून.
पण ह्याच्यात साखर आणि विलायची टाकली थोडीशी आणि मस्त अशी आता माहीला डब्याला पोळी करून देते, म्हणजे माही खाईल गाटा गाटा गाटा. तर मी गेल्या वेळेस खवा आणला होता, अर्धा किलो आणला होता, त्याचं मी पेढं केलं होतं. आणि ह्या वेळेस माही काय म्हणली, मम्मी म्हणली मला पेढं नको आहे म्हणली, पोळ्या कर. आणि परत मग खाल्लं तिनं थोडं, परत म्हणली पेढंच कर. मग तिला पेढं जास्तच आवडतात लई. माहीचा पप्पा म्हणलं गुलाबजामुन कर. म्हणलं काय करायचं ती एकच सांगा, एक म्हणतं ही कर, एक म्हणतं ती कर. मग मी काय केलं, तिला दोन खव्याच्या पोळ्या केल्या माहीला आणि बाकीचा तसाच ठेवला खवा. आणि मग म्हणलं त्याचं पेढं करायला येते, कारण मग माही माहीचा पप्पा पण परत म्हणलं मग कर पेढं, तिला आवडतात तर पेढं कर. तिला विचारलं मी गुलाबजामुन करू का, तर ती म्हणली नको मम्मी गुलाबजामुन, मला पेढंच आवडतात, मला पेढंच कर. म्हणलं ठीक आहे मग पेढंच करते. आणि मग ही थोडासा खवा आहे ना मी ह्याच्यात गरम केला कढईमध्ये आणि गरम करून त्याच्यात साखर विलायची टाकली आणि छानपैकी अशा पोळ्या लाटून घेतल्या मोठ्या मोठ्या. तर बघू शकताय तुम्ही, पटा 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 लाटायचं काम, म्हणजे ती वेलणं उचलायचीच गरज नाही, अशा पोळ्या फरा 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 <laughs> गोल होते ते छानपैकी. तर तुम्हाला काय आवडतं सांगा नक्कीच, खाव्याचं काय बनवायला. गुलाबजामुन पण बनवतात खाव्याचं, पेढं, पोळ्या, आणखीन काय बनवत असेल मला सांगत जावा. तर कशी झाली पोळी नक्कीच सांगा. आणि मी काय खोटं नव्हते बोलले बरं का, जे काय आहे ते मी व्हिडिओमध्ये रिअल सांगत असते ना, त्याच्यात की कुठलं खोटं असतं किंवा काय असतं, जे रिअल परिस्थिती आहे ते सांगत असते. काही जणांना वाटते का म्हणजे हे असं तसं नाही येत असं तसं. तर तवा मी एवढा स्वच्छ केला आहे, एवढा घाण तवा झालेला, मी लई स्वच्छ केला आहे तवा. तर ते कशाने स्वच्छ केला आहे, काय केलं आहे ते तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर मला पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. तुमचा तवा रोजच्या रोज इतका स्वच्छ राहणार जर तुम्ही नीतिनियमाने एक गोष्ट केली तर.
तर ती कुठली तर तुम्ही ना मला ना मला पण माहीत नव्हतं, पण मी ट्राय केलं एक वेळेस, तर इतका छान तवा निघतोय आणि स्वच्छ निघतोय का नाही तवा, तुमच्या तव्याला घाणच नाही राहणार कसलीच, इतका प्लेन स्वच्छ तवा निघणार तुमचा. तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ माझा बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी येतात, कारण की तुम्ही काय करताय माहिती आहे का, व्हिडिओ बघताय पण व्हिडिओला लाईक करायचंच विसरून जातात. माझं म्हणणं आहे की प्लीज व्हिडिओला एक एक लाईक करत जावा आणि कमेंट पण टाकत जावा. कमेंट तुम्हाला नसली टाकायची तर चिन्ह कुठलं बी कसं बी म्हणजे इमोजी आहे तर लई ती टाकत जावा, इमोजी टाकत जावा, पण काहीतरी टाकत जावा. तुम्ही जर मला जास्त सपोर्ट केला तरच मग मी मला व्हिडिओ टाकायला पण भारी वाटेल आणि आणखीन उत्साह येईल व्हिडिओ टाकायला, व्हिडिओ काढायला. आणि त्यात कसंही दोघं पण कटोळून जातात व्हिडिओ काढायला, मग ते माझी मलाच व्हिडिओ काढायला लागते त्यामुळं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट सांगा, कमेंट करून सांगा. आणि बघा आता ही खाव्याची पोळी आहे ना, ती काय झालं, तवा घासला होता ना, मग ती चिटकलं तव्याला, चिटकून त्याचं आहे का नाही ती बाहेर म्हणजे त्या चपातीला असं होलं पडली, चपातीला होलं पडल्यामुळे त्याच्यातली हवाच सगळी निघून गेली. मग ती म्हणलं फुगलीच नाही काय पोळी, म्हणलं फुगली पोळी पण ती हवामुळं आहे ना ही झाली, म्हणलं ती निघून गेली हवा म्हणलं त्या ह्याच्यातून. तर अशी झाली खाव्याची पोळी आणि माहीला आवडली म्हणून माहीने डब्याला नेली. तर छानपैकी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला माझा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा एक छानशी. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता दुसरी पण पोळी करून घेते.